8 मार्च रोजी जागतिक महिला दिन जगभरात साजरा केला जातो. या दिवशी विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या महिलांचा सत्कार केला जातो, त्यांच्या कार्याचा गौरव केला जातो. त्याच अनुषंगाने नाशिकच्या सातपूर परिसरातील प्रभाग क्रमांक 9 शिवाजीनगर येथे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून भाजपच्या पदाधिकारी सविता करण गायकर, प्रेम दशरथ पाटील, अर्चना संजय तुपलोंडे यांच्या वतीने उत्कृष्ट महिलांचा सन्मान कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नाशिकच्या पश्चिमच्या आमदार सीमा हिरे, माजी महापौर दशरथ पाटील, रेशमी हिरे, छावा क्रांतीवीर सेनेचे संस्थापक अध्यक्ष करण गायकर, मनोज तांबे, जान्हवी तांबे, मंगला खोटरे, प्रमोद जाधव, नवनाथ शिंदे, शिवसेना शिंदे गटाचे आकाश पवार आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांचा सत्कार आयोजकाच्या वतीने करण्यात आला. दरम्यान प्रसंगी ज्या महिला विविध स्पर्धेत भाग घेऊन ज्या महिला पहिल्या आल्या त्यांना आमदार सीमा हिरे, सविता करण गायकर, प्रेम दशरथ पाटील, अर्चना संजय तुपलोंडे यांनी पैठणी बक्षीस दिले व तसेच उर्वरित महिलांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना आमदार सीमा हिरे यांनी अधिक माहिती दिली.
आपल्या सगळ्यांचे लाडके करणभाऊ गायकर, त्याचबरोबर सविताताई गायकर, इथे उपस्थित असलेले प्रेम पाटील, त्याचबरोबर अर्चनाताई तुपलोंडे, ह्या सगळ्यांनी मिळून जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. महिलांचा सन्मान आणि त्याचबरोबर विविध खेळ अशा एका आगळ्यावेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन आज 8 मार्चच्या निमित्ताने इथे करण्यात आलेलं आहे. त्यासाठी इथे उपस्थित असलेले माजी महापौर आदरणीय दशरथ आप्पा पाटील, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेल्या जान्हवीताई तांबे, इथे उपस्थित असलेल्या मंगलाताई खोटरे, त्याचबरोबर मोरेताई, उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, व्यासपीठावरील सगळेच बसलेले व्यासपीठावरील मान्यवर, उपस्थित सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींनो, बऱ्याच वेळची मी बघते उठू की बसू, जाऊ की थांबू, अशा बऱ्याच जणींची अवस्था होते आणि तुम्ही सगळ्या जणी 6 वाजेपासून, 6 ते 6:30 वाजेपासून इथे आलेले आहेत, तर त्याची मला कल्पना आहे. त्यामुळे मी जास्त वेळ घेणार नाही. आपल्या सगळ्यांना अगदी एकच मिनिटात शुभेच्छा देणार आहे आणि लगेच आपण आपला सन्मानाचा कार्यक्रम इथे घेणार आहोत. काल 8 मार्च संपन्न झाला. दिवसभर म्हणजे सकाळी 7 वाजेपासून पूर्ण दिवसभर मी अनेक ठिकाणी कार्यक्रमांना गेले आणि महिला दिनाच्या खूप छान अशा कार्यक्रमांना मी उपस्थित देखील राहिले. आज 9 मार्च आहे. काल दिवसभर गडबड असे म्हणून आज कार्यक्रम ठेवला. आजच्या या दिवसाच्या निमित्ताने मी सगळ्या माझ्या लाडक्या बहिणींना खूप मनापासून शुभेच्छा देते. त्याचबरोबर नुकतंच आता आपल्याला आप्पांनी सांगितलं की विधानसभेची निवडणूक संपन्न झाली आणि सगळी नारी शक्ती ही एकवटून सगळी उभी राहिली, सगळ्यांनी मतदान केलं आणि मोठ्या मताधिक्याने, म्हणजे मी सगळीकडे सांगत असते, महाराष्ट्रात आज 14 महिला ज्या आमदार झालेल्या आहेत त्यापैकी पहिलं 1 नंबरचं मतदान म्हणजे 70,000चा लीड हा तुमच्यामुळे मला मिळाला. त्याबद्दल मी सगळ्यांचं खूप मनापासून आभार मानते, तुम्हाला धन्यवाद देते. आपल्याकडे महिलेला मातृशक्ती म्हणतो आपण, या देवी सर्व भूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. म्हणजे मातृशक्तीला आपण नेहमी वंदन करत असतो. अशा या सगळ्या मातृशक्ती आज तुम्ही सगळ्या इथे आलेल्या आहात. ज्या ज्या वेळेला मी काल कार्यक्रमाला गेले तिथे खूप वेशभूषा करून लहान लहान मुली तिथे आलेल्या होत्या. मग कुणी सावित्रीबाई फुले बनलेल्या होत्या, अहिल्यादेवी होळकर बनलेल्या होत्या, इंग्रजांना ठणकावून सांगणाऱ्या मेरी झाशी नाही दुंगी अशी झाशीची राणी होती. त्याचबरोबर कल्पना चावला होत्या, मदर तेरेसा होत्या, लता मंगेशकर होत्या. किती जणींचं उदाहरण मी तुम्हाला सांगू, इतक्या छोट्या मुली आणि खूप मोठ्या संख्येने विविध वेशभूषेत आलेल्या होत्या. त्यांना पाहिल्यावरच आपल्याला लक्षात यायचं, अरे या अहिल्यादेवी होळकर आहेत किंवा या लता मंगेशकर आहेत, अशा खूप छान वेशभूषा करून आल्या. हे जेव्हा आपण पाहतो त्यावेळेला आपल्याला खूप अभिमान वाटतो की आज कुठे कुठलंही असं क्षेत्र नाही की जिथे महिला या पोहोचलेल्या नाही आहेत. आज अंतराळवीरमध्ये महिला आहेत, नौदलात महिला आहेत, विमान महिला चालवतात, ट्रेन महिला चालवतात. काल वंदे भारतसारखी ट्रेन ही महिलांनी चालवली आणि त्यामुळे पोलीस असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, अनेक क्षेत्रात असं कोणतं क्षेत्र नाही की तिथे महिला नाही. या सर्व क्षेत्रात अतिशय यशस्वीपणे या महिला सगळ्या काम करतात. मी तुम्हाला या निमित्ताने सांगेल, बऱ्याच मुलीसुद्धा आज काही आमच्या भगिनींच्या सोबत आलेल्या आहेत. आपण जास्त लक्ष हे शिक्षण आणि त्याचबरोबर आरोग्य या दोन गोष्टीवर आपण दिलं पाहिजे. बऱ्याच वेळा पूर्वीच्या काळी असं होतं की मुलींना कमी शिक्षण, मुलींना मराठी मीडियम, मुलाला इंग्लिश मीडियम आणि मग मुलीला क्लास नाही, ट्युशन नाही, तू तुझा अभ्यास कर, जास्त लक्ष आपण देत नव्हतो. परंतु तसं न करता मुलगी ही सुद्धा आता पुढे आली पाहिजे, त्यांना खूप मोठी संधी आहे आणि याकरता मुलींना सुद्धा आपण चांगलं शिक्षण आणि त्यांना चांगलं आरोग्य मिळेल या दृष्टीने आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आपल्या या सरकारने खूप चांगलं काम केलेलं आहे. तुम्हाला तुमच्या नावाच्या नंतर आईचं नाव लिहायचं, आत्तापर्यंत आपण लावत नव्हतो आईचं नाव, परंतु आता जन्म झाल्या झाल्या बाळाच्या नाव त्याच्यानंतर लगेच आईचं नाव लावायचं आपण ठरवलेलं आहे. त्याचबरोबर प्रॉपर्टीमध्ये आपल्याला भावाने दिलं तर आपल्याला हिस्सा मिळायचा, किंवा मग भांडायच्या बायका की मला माझा हिस्सा दे, मी पण तेवढीच भागीदार. पण आपल्या सरकारने आपल्याला बरोबरीने आता प्रॉपर्टीमध्ये भागीदार केलेलं आहे आणि त्यामुळे खूप चांगलं सरकारने महिलांसाठी योजना आणलेल्या आहेत. बेटी पढाओ बेटी बढाओ अशा अनेक योजना सरकारने महिला केंद्रित केलेल्या आहेत. त्यामुळे महिलांना खूप संधी आहे. आत्ता मी ज्या कार्यक्रमावरून आले तिथे सगळ्या मुलींचा क्रीडाविषयी कार्यक्रम केला, त्यांना शासकीय योजनेतसुद्धा त्यांना संधी मिळते. आज लष्करामध्ये मोदीजींनी महिलांना संधी दिलेली आहे. 33% महिला या लष्करात असतील. त्यामुळे खूप ठिकाणी जिथे सीमेवर किंवा जिथे कुठे जात नव्हत्या अशा सैन्यामध्ये सुद्धा आज महिला विविध पदं भूषवत आहेत. आपण ज्या वेळेला महिलांना संधी देऊ त्यावेळेला त्या काय करू शकतात हे तुम्हालाही बघायला मिळेल. त्यामुळे मी आपल्याला सांगेन की बऱ्याच वेळा आपल्याला काही घटना आजूबाजूच्या ऐकून खूप मन हेलावून जातं की आपल्याला आत्ताच पुण्याची घटना ऐकली किंवा इतर घटना ऐकतो की मुलींना त्रास झाला, मुलींना बलात्कार केला, अशा वेळेला आपण शांत न बसता त्या गोष्टीला आपण वाचा फोडली पाहिजे. अशा घटना होण्यापासून आपण रोखल्या पाहिजे, जेणेकरून आपल्या आजूबाजूला कुठलीही मुलगी अशा घटनेला बळी पडणार नाही. तुम्ही बघितलं असेल मुंबईला ज्यावेळेला ते की त्यांनी खूप छान खेळ आणि तुम्ही खूप छान आनंद सगळ्या या कार्यक्रमाचा घेत होत्या. ज्यावेळेला आम्ही इथे आलो त्यावेळेला सगळ्या जणी मनमुरादपणे अगदी मनसोक्तपणे तुम्ही गाण्याचा आनंद घेत होत्या, नाचाचा आनंद घेत होता आणि त्यामुळे आपला रोजचाच दिवस असला पाहिजे. रोज उठल्यावर आपल्याला जी रोजची कामं असतात किंवा सगळ्याच गोष्टी असतात त्यातूनही आपण आपलं स्वतःसाठी सुद्धा जगलं पाहिजे, हे मी या निमित्ताने सांगेल. आपल्याला राष्ट्रपती महिला आहेत, आहेत की नाही? महिला दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा देते. अशा या महिलांकडून आपण प्रेरणा घेऊन आपणही पुढे जाऊया, एवढंच या निमित्ताने ठरवून आपण आजच्या या कार्यक्रमातनं खरोखर एक बोध घेऊया, एवढंच सांगते. आणि करण भाऊ गायकर, प्रेमदादा, त्याचबरोबर आपल्या सविताताई यांचं खूप मनापासून कौतुक करते की यांच्यामुळे आपल्याला आजच्या या कार्यक्रमाचा आनंद घेता आलेला आहे. जसं मग सांगितलं आपण की आता आपण यापुढे अनेक महिलांच्या योजना असतील किंवा इथे मनमोकळेपणाने काम करू शकतो. मी तुम्हाला सांगेल की 10 वर्षात मला अगदी कमी ठिकाणी इथे निधी देता आला. स्वामी समर्थ केंद्र असेल किंवा एक अभ्यासिका, असा कमी प्रमाणात इथे निधी देता आला. कारण महापालिकेत गेल्यानंतर NOC मिळणार नाही, काहीतरी कुठेतरी कुरापत काढून ती कामं थांबवली जायची. आपल्या या प्रभागात कुठलाही निधी कमी पडू न देता जास्तीत जास्त कामं आपण या प्रभागात देखील करू, असं मी आपल्याला ठणकावून सांगते. पुन्हा एकदा महिला दिनाच्या शुभेच्छा देते आणि या दोघांनाही आभार मानते की त्यांनी आम्हाला इथे सहभागी केलं, त्याबद्दल धन्यवाद देऊन थांबते. धन्यवाद. जय श्रीराम.
आणि चांगलं माणसाचं जे स्वाभिमान असतो तो कायम प्रत्येकाच्या मनात असतो. त्यामुळे आता काळजी नाही आहे. गोदावरीच्या तीरापासून मी काल काय म्हणालो माहीत झालं रश्मी? 30,500 मतं कोणाला मिळाली? कोणाला मिळाली? सीमाताई हिऱ्यांना. मी सांगितलं आता माझ्या निवडणुकीची काळजी करू नका. रश्मी मला मागच्या वेळेस सांगायला ती, आप्पा काही करा उभं राहू नका. मी राहिलो नव्हतो, खरं आहे ना? आली होती का नाही? <laughs> एक वेगळं पण असतं जिथे मोठेपण असतं आणि जो माणूस ऐकेल आणि हसून खेळून नेईल तिथे दुसऱ्याला देखील जाण्याची इच्छा असते आणि माणसं मनातलं मोकळं बोलत असतात. तीच परिस्थिती आता काळजी नाही आहे. मी आता रात्री असं सांगितलं, सगळे हसले, संभेराव होतं. आपली माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी, पंतप्रधानांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, मुख्यमंत्र्यांनी सीमाताई हिरांवरती विश्वास ठेवून कायमस्वरूपी पुन्हा किती बी गोंधळ कोणी घातला आता समजा आपल्या घरात संसार चालताना दुसऱ्या माणसाने किती गोंधळ घातला आणि घरातले माणसं चांगले असले तर गोंधळाचं वाल्याचं काही चालतं का बाहेरच्यांचं? मग सीमाताई आता पक्षामध्ये चांगल्या होत्या, कितीही गोंधळ घालून काही चालणार होतं का दुसऱ्यांचं? त्यामुळे म्हणून गोंधळ घालून काही होत नाही. याच्यासाठीच आज स्थिर रश्मी कायम आता काले तरी रामाच्या नगरीत दशरथ आहेच, काळजी नाही आता. त्यामुळे आता स्पीड ब्रेकर संपलेला आहे आणि त्यामध्ये प्रेमला देखील, कारण भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना, मी ज्यावेळेस महापौर होतो त्यावेळेस आई नगरसेविका होती. ही सगळी टीम आमचं जुनं नातं आहे सगळ्यांचं.
परिसर, या परिसरातील सगळ्याच माझ्या माता भगिनी यांच्यासाठी आज भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 9
छावा संघटनेच्या वतीने
श्री प्रेम दशरथ पाटील, सविता करण गायकर, सौ अर्चना संजय तुपलोंडे यांच्या आयोजनात काल महिला दिन होता, परंतु सगळ्याच महिला काल व्यस्त होत्या, त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की आपण एक दिवस लेट कार्यक्रम घेऊ. आणि आज हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रभाग क्रमांक 9च्या माध्यमातून महिलांसाठी, त्यांच्या स्वाभिमानासाठी आजचा हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी आपल्या नाशिक पश्चिमच्या लोकप्रिय आमदार सौ सीमाताई महेश हिरे या नाशिक नगरीला एक वेगळं नाव ज्यांच्या माध्यमातून मिळालं ते माजी महापौर दशरथ आप्पा पाटील, आमच्या रश्मिताई, प्रमोदांना, तांबेसाहेब, खोटरेताई, नवनाथजी शिंदे, आकाश पवार आणि सर्वच सन्मान्य व्यासपीठ. महिलांचा सन्मान हा रोजच व्हायला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदुत्वाचं स्वप्न बघत असताना सगळ्यात जास्त महत्त्व दिलं तर त्या माझ्या माता भगिनींना दिलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्यावेळेस घटनेत जे काही कलम टाकले, घटना बनवली, त्या घटनेमध्ये सुद्धा माझ्या माता भगिनींना प्रथम स्थान दिलं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले ज्यांचे अनंत उपकार आपल्या सगळ्यांवर आहेत, ज्यांच्यामुळे महिलांना शिक्षणाचा दर्जा मिळाला, शिक्षण घेण्याची संधी मिळाली. या सगळ्याच थोर महापुरुषांचे विचार आपण नजरेसमोर ठेवून सध्या महाराष्ट्रात वेगवेगळ्या भागामध्ये, वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये अनेक घटना आपण रोज वाचतो आणि त्या घटना बोलण्यासारख्या सुद्धा नसतात. परंतु ताई, आपलं हिंदुत्ववादी सरकार आहे आणि या सरकारच्या माध्यमातून महिलांसाठी मागच्या सरकारमध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं ज्यावेळेस सरकार होतं त्या सरकारमध्ये महिलांसाठी कायदा बनवला गेला. त्या कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी ताई आपण एक महिला प्रतिनिधी म्हणून पुन्हा एकदा अधिवेशनामध्ये त्या प्रश्नाला आपण वाचा फोडावी आणि महिलांसाठी तो कायदा लागू करून घ्यावा एवढी विनंती आपल्याला करतो. पुनश्च एकदा आपण सगळ्या माता भगिनी, हा काही राजकारणाचा कार्यक्रम नाही, त्याच्यामुळे इथं राजकारणावर बोलण्याचा काही प्रश्न येत नाही. तुमच्यासाठी तुमच्या स्वाभिमानाचा, तुमच्या कर्तृत्वाचा, तुमच्या गौरवाचा हा दिन आहे आणि त्यामुळे तुम्ही सगळ्या फक्त फोनवर सविता गायकर असतील, प्रेमदादा असतील, अर्चना तुपलोंडे असतील, यांनी फक्त तुम्हाला फोनवर निमंत्रण दिलं आणि काल दुपारनंतर निमंत्रण दिल्यानंतर सुद्धा तुम्ही सगळ्या माता भगिनी इतक्या मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 9च्या वतीने, ह्या तिन्ही आयोजकांच्या वतीनं तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी आज तुमच्या समोर उभी आहे अशा राजमाता जिजाऊ आणि त्याचबरोबर सर्व थोर महापुरुषांना त्यांच्या चरणी विनम्र अभिवादन करते. आज जागतिक महिला दिनानिमित्त आपण सगळे इथे जमलेलो आहोत. तुम्हा सगळ्या माझ्या माता भगिनींना, सखींना, मैत्रिणींना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. एकदम आज भारतीय जनता पार्टीचे सगळे पदाधिकारी आणि सगळ्या बंधू भगिनींना माझ्याकडून मी स्वागत व्यक्त करते. या युगामध्ये महिला चूल आणि मूल यापर्यंत सीमित न राहता प्रत्येक ठिकाणी आज महिला आहे. असं कुठलीच जागा नाही का तिथे महिलांनी पाय ठेवलेला नाही आहे. आणि महिला प्रत्येक ठिकाणी जात असताना महिलांचं जे कर्तव्य बघून त्यांचंवालं जे सन्मान झाला पाहिजे, आज जसा जागतिक महिला दिन आहे त्यानुसार त्याचं औचित्य साधून आज तुमच्या सगळ्या महिलांचा मी सन्मान करण्यासाठी इथे एकत्रित केलेले आहे. आणि इथून पुढेही तुम्ही माझ्यासोबत राहून तुमच्यासोबत राहून असं कार्यक्रम आपण करत जाऊ. आणि काल अचानक एकदम ठरलेलं असताना ऐन वेळेवर तुम्हाला सगळ्यांना फोन केला आणि तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिले, त्यासाठी मी तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद व्यक्त करते. आणि तसंच भारतीय जनता पार्टीचा वेळोवेळी मला <laughs> पाठिंबा असेल असं मी सांगून त्यांच्या सोबतीने नेहमी कार्यक्रम घेत राहील आणि तुमच्यासाठी मी नेहमी उभी राहील. धन्यवाद.
महिला दिन निमित्ताने आज हा भारतीय जनता पक्षाच्या वतीने हा कार्यक्रम ठेवला प्रभाग क्रमांक 9 मध्ये.
सांगण्याचं एकच तात्पर्य, दैनंदिनमध्ये आज आपल्या सगळ्या घरगुती सगळ्या महिला फक्त एक फोनवरती सविताताई सगळ्यांच्या वतीने सगळ्या जमा झाल्या. काल दुपारी हे नियोजन ठरलं. रोजच्या व्यापातून आपल्या सगळ्या ताई या दैनंदिन घरगुती काम करून इतर हे आज सगळ्यांचं जे घर सांभाळून ज्या बाहेर ते काम करतात, आज करण भाऊनी, सविताताईंनी, सगळ्यांनी आम्ही विचार केला की त्यांना आज त्यांचा पुरस्कार केला पाहिजे. आपल्या देशाच्या राष्ट्रपती या महिला आहे, मेन म्हणजे आपल्या पश्चिम मतदारसंघाच्या पण आमदार या महिला आहे, ते जोरात काम करताय. आपल्या नाशिक महापालिकेचे आयुक्त त्या महिला आहे, खत्री मॅडम पण आता सगळ्यांना धाऱ्यावरती धरून सगळ्यांना सरळ करताय. तसंच ताई पण आपलं काम जोरात चालू आहे. त्याच्यामुळं आपल्याला अभिमान वाटतं की एक स्त्रीमध्ये काय असतं, काय पॉवर असती, हे आपल्या पुणे मतदारसंघामध्ये पण कळतंय. माझं एकच सगळ्यांना महिला दिनाचा मी शुभेच्छा देतो आणि येणारा काळ आम्ही सगळे जोमाने भारतीय जनता पक्षाचं काम करू.
ह्या सुंदर अशा कार्यक्रमाचं ज्यांनी नियोजन केलेलं आहे असे आमचे बंधू करणभाऊ गायकर असतील, आमच्या बहिणी असतील, कविताताई तुपलोंडेताई असतील, सगळेच मान्यवर, मी सगळ्यांचं नाव घेण्यात जास्त वेळ घालवत नाही. त्याचबरोबर आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्या या पश्चिम मतदारसंघातल्या आमदार सीमाताई हिरे, श्री सीमाताई हिरे यांचं पण मी इथे खूप खूप मनापासून स्वागत करते. महिला दिन आहे आणि तिच्यामुळेच मी घडली आहे, त्याच्यामुळे मी तिचं नाव घेतलंच पाहिजे 100%. आज मी करण भाऊंचं खूप कौतुक करते की त्यांनी सगळ्यां तुमच्या महिलांसाठी हा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. परंतु फक्त महिला दिन महिला दिवसा एका दिवसापुरता साजरा न करता आपण कायम संघटित राहायला पाहिजे, कायम एकमेकींचे प्रश्न सोडवले पाहिजे. आम्ही सीमाताईंच्या
Lokshastra न्यूजसाठी बंटी आढाव, सातपूर.